श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा डिसेंबर, वार गुरुवार आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार असणार आहे. तर उद्या या दुसरा मार्गशीर्ष गुरुवारी हा उपाय नक्की करा. या उपायांनी धनसमृद्धी येणार आहे, येणारी संकटं जी आहेत ती देखील दूर होणार आहे. तर काय उपाय करायचा आहे व कसा करायचा आहे त्याविषयी जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या बारा डिसेंबर वार गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना आला की गुरुवारचं व्रत सुरू होतं. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबरला आहे. तर या दिवशी काय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि येणारी संकटं जे आहे ते टळतील ते आपण जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिना हा धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. या महिन्यात अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. यासोबतच काही खास देवी आणि देवतांची पूजा देखील केली जाते. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारचे स्वतःमध्ये खूप असे महत्त्व आहे. तर बघा, उद्या आहे बारा डिसेंबर आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार जो आहे तो असणार आहे. तर बहुतांश ठिकाणी बघा स्त्रिया ह्या मार्गशीर्ष गुरुवारचे महालक्ष्मीचं व्रत करताना दिसतात. यावेळी लक्ष्मीची पूजा करून उपवास करण्याची पद्धत आहे. तसेच सवाष्णींना वाण देण्यालाही मार्गशीर्ष महिन्यात विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी काही ठराविक उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरतात. कोणत्याही बघा शुभ दिवशी, कुठल्याही अमुक दिवशी अमुक जर उपाय केले तर त्याचं फळ जे आहे ते नक्कीच मिळत असतं. तर या दिवशी बघा असं म्हटलं जातं की या दिवशी पृथ्वीवर लक्ष्मी देवीचा वास असतो. यामुळे देवी लक्ष्मी ज्यांच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्यावर प्रसन्न होते. यामुळे घर नेहमी स्वच्छ असावं याची आवर्जून काळजी घ्यायची आहे.
या दिवशी घराच्या अंगणात रांगोळी काढावी. छोटी का होईना परंतु रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढून झाल्यावर त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. गुरुवारी लक्ष्मी देवीची पावलं अवश्य काढावी. बघा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. मुख्य दाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून झाल्यानंतर लक्ष्मीची पावलांची बघा तुम्ही रांगोळीने काढू शकता किंवा हळद आणि कुंकवाने देखील काढू शकता आणि त्यांची पूजा देखील करायची आहे. असं केल्यानं फार शुभ मानलं जातं. यामुळे धनलाभ होतो असं देखील म्हटलं जातं. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मी देवीला खीर म्हणून नैवेद्य म्हणून खीर आवर्जून अर्पण करावा. खीर तुम्ही तांदळाची करू शकता, शेवयांची करू शकता, अगदी जी कुठली मखाण्याची तुम्ही खीर केली तरी चालणार आहे. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चणे आवर्जून गुरुवारी अर्पण करावी. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी बघा गाईला गूळ आणि चण्याची डाळ यामध्ये हळद मिक्स करून आवर्जून खाऊ घाला. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि या दिवशी गाईला गायची पूजा देखील करायची आहे. गाईला हळद कुंकू व्हायचं आहे आणि या असं केल्याने भगवान विष्णू हे प्रसन्न होऊन तुमच्या ज्या काही जीवनात जे अडथळे आहेत ते देखील दूर होत असतात. त्याचबरोबर बघा, असं तर आपण रोजच दिवा लावतो, परंतु गुरुवार म्हटलं तर सूर्यास्तानंतर तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या भक्ती बघा भक्तिभावाने तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न केले तर असे मानले जाते की अशा लोकांवर कधीही गरिबी कधीच राहत नाही. माता लक्ष्मीचा सदैव आशीर्वाद त्या भक्तांवर राहत असतो. त्या घरावर तिची अखंड तिचा वास जो आहे तो असतो. त्यामुळं ह्यातील जो कुठला तुम्हाला उपाय करता येईल तो आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.